विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, इग्नाइट अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय छत्रपती संभाजीनगरची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. ग्रुप डी अर्थात वर्ग ड च्या सर्व जागा आहेत. इयत्ता दहावी उत्तीर्ण असाल तर तुम्हाला सरकारी नोकरी प्राप्त करण्याची खूप चांगली संधी आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण फॉर्म भरण्यासाठी नेमकी कोणती डॉक्युमेंट लागतात याविषयी चर्चा करणार आहोत, तेव्हा व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओला स्टार्ट करण्या अगोदर एक महत्त्वाची माहिती आपल्याला सांगतो. या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय भरतीसाठी इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून एक रेकॉर्डेड बॅच उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. या बॅचमध्ये बेसिक पासून ॲडव्हान्स पर्यंत गायडन्स आहे, सराव टेस्ट आहेत, पीडीएफ स्वरूपात नोट्स आहेत, रेकॉर्डेड लेक्चर कितीही वेळा पाहण्याची सुविधा आहे. इग्नाइट अकॅडमीच्या सर्व तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलेलं आहे. इग्नाइट अकॅडमीचं ॲप डाउनलोड करा आणि ही बॅच जॉईन करा. बघा, ही आहे आपली जाहिरात. या जाहिरातीमध्ये पदसंख्या बघा, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय छत्रपती संभाजीनगरला एकूण पदं आहेत सत्तावन्न. त्यामध्ये चतुर्थ श्रेणी कर्मचारी तीस पदं आहेत, आया दोन आहे, माळी सात आहेत आणि प्रयोगशाळा परिचर अठरा, असे टोटल सत्तावन्न पदं आहेत. आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय यामध्ये तीनशे पदं आहेत. त्यामध्ये चतुर्थ श्रेणी कर्मचारी व समकक्ष दोनशे पंच्याऐंशी आहे, दाया एक पद आहे, बॉयलर चालक एक पद आहे, पानक्या एक पद आहे, ड्रेसरचं दोन पदं आहेत, माळी चार पदं आहेत आणि नाभिकची सहा पदं आहेत. अशी ही तीनशे पदं आहेत आणि ही वरची सत्तावन्न पदं आहेत. असे टोटल तीनशे सत्तावन्न पदांची ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. आता यामध्ये शैक्षणिक पात्रता काय लागते, तर जो विद्यार्थी इयत्ता दहावी पास असेल असा कुठलाही विद्यार्थी हा फॉर्म भरू शकतो. किमान दहावी पात्रता आहे, त्यापुढे मग तुमचं बारावी ग्रॅज्युएशन झालं असेल तर तुम्हाला फॉर्म भरता येईल. आता परीक्षेचं स्वरूप कसं आहे, तर एकच परीक्षा आपल्याला द्यायची आहे. या एका परीक्षेमध्ये चांगले मार्क घ्यायचे आहेत, डायरेक्ट आपलं सिलेक्शन आहे. म्हणजेच पूर्व मुख्य मुलाखत असे काही टप्पे नाहीये, सरळ सेवा आहे. एक परीक्षा, ती पण दहावीच्या बेसवरती परीक्षा आहे. खूप चांगली संधी आपणा सर्वांसमोर आहे. बघा, यामध्ये मराठी व्याकरण पंचवीस प्रश्न पन्नास मार्क, इंग्रजी व्याकरण पंचवीस प्रश्न पन्नास मार्क, सामान्य ज्ञान पंचवीस प्रश्न पन्नास मार्क, बौद्धिक चाचणी अंकगणित पंचवीस प्रश्न पन्नास मार्क. म्हणजेच तुमच्या लक्षात आलं असेल शंभर प्रश्न दोनशे मार्कांसाठी आहेत. हा पेपर सोडवायला तुम्हाला दोन तासाचा कालावधी मिळणार आहे. इतकं सोपा हा पेपर तुमचा असणार आहे, लक्षात घ्या. ऑनलाईन पेपर असणार आहे. एक प्रश्न चार पर्याय असतील, योग्य पर्याय फक्त आपल्याला टिक करायचा आहे दोन तासामध्ये. फॉर्म कधीपासून कधीपर्यंत भरायचा आहे, तर फॉर्म आपल्याला पाच जून पासून चोवीस जून पर्यंत भरायचा आहे. आता फॉर्म कुठे भरायचा आहे, W W W dot G M C Aurangabad dot com या वेबसाईटला आपल्याला फॉर्म भरायचा आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, नेमका फॉर्म कसा भरावा या विषयावरती मी स्वतः आपल्या इग्नाइट अकॅडमीच्या या युट्यूब चॅनलला व्हिडिओ घेतलेला आहे. हा व्हिडिओ एकदा पूर्ण बघा, फॉर्म कसा भरावा, जेणेकरून तुमच्या मनात कुठलीही शंका राहणार नाही. या व्हिडिओमध्ये डिटेल सगळी माहिती मी सांगितलेली आहे. या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आजचा जो आपला महत्त्वाचा विषय आहे तो फॉर्म भरताना डॉक्युमेंट कोणती लागतात, तर लक्षात घ्या. आता हे सगळे जे डॉक्युमेंट आहेत हे आपल्याला पीडीएफ फॉर्मॅटमध्ये फॉर्म भरताना अपलोड करायचे आहेत. कोणते कोणते डॉक्युमेंट लागणार आहेत आपल्याला बघा. आता यांनी सोळा डॉक्युमेंटची यादी दिलेली आहे. या सोळा पैकी जिथे जिथे आपण पात्र आहे ते सगळे डॉक्युमेंट आपल्याला लागणार आहेत. सगळ्यात आधी अर्जातील नावाचा पुरावा. आता अर्ज भरताना आपण जे नाव टाकलंय आपलं त्याचा पुरावा म्हणून आपल्याला सर्टिफिकेट लागेल. मग कोणतं लागेल, तर तुमच्याकडे एस एस सी दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट असेल तर चालेल, बाकी काही लागत नाही. वयाचा पुरावा, आता दहावीच्या बोर्ड सर्टिफिकेटवरती आपलं जन्मतारीख पण असते, चालेल ते पण. शैक्षणिक अर्हता, तुमचं दहावी झालंय म्हणजेच बोर्ड सर्टिफिकेट लागणार तुमच्याकडे पुन्हा एकदा, म्हणजे बोर्ड सर्टिफिकेटवर वरती तिन्ही गोष्टी पूर्ण होतात, लक्षात घ्या. त्यानंतर सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीय असल्याबाबतचा पुरावा. आता एखादा विद्यार्थी समजा एन टी डी मध्ये असेल किंवा एन टी सी मध्ये असेल आणि तो त्या प्रवर्गातनं फॉर्म भरू इच्छित असेल तर तुमच्याकडे त्या जातीचा दाखला, त्या कास्टचं सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. त्यानंतर आर्थिक दृष्ट्या दुर्बल घटक. आता एखादा विद्यार्थी जर ईडब्ल्यू एसचं आरक्षण घेऊ इच्छित असेल, आता जो कुठल्याच आरक्षणाचा लाभ घेत नाही त्याला ईडब्ल्यू एसचं आरक्षण घेता येतं, म्हणजेच थोडक्यात ओपन कॅटेगरीमधलं हे आरक्षण लागू आहे. तर ईडब्ल्यू एसचं आरक्षण तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्हाला ईडब्ल्यू एसचं सर्टिफिकेट लागणार आहे. त्याचबरोबर अर्ज सादर करण्याच्या अंतिम दिनांकास वैध असणारे नॉन क्रिमिलियर. आता ईडब्ल्यू एस मधनं फॉर्म भरताय तर नॉन क्रिमिलियरची गरज नाहीये, एस सी एस टी मधनं फॉर्म भरताय तर नॉन क्रिमिलियरची गरज नाहीये, पण बाकी सर्व कॅटेगरीला मात्र व्हॅलिड नॉन क्रिमिलियर सर्टिफिकेट लागणार आहे, तेही चालू आर्थिक वर्षातलं. त्यानंतर पात्र दिव्यांग व्यक्ती असल्यास पुरावा. आता तुम्ही जर हँडिकॅप उमेदवार असाल, दिव्यांग उमेदवार असाल, तेही दिव्यांगत्वाचं प्रमाण किमान चाळीस टक्के लागतं, तर मग तुम्हाला हँडिकॅप सर्टिफिकेट सुद्धा लागणार आहे. तुम्ही माजी सैनिक मधनं फॉर्म भरू इच्छित असाल तर माजी सैनिक असल्याबाबतचं सर्टिफिकेट तुम्हाला लागणार आहे. तुम्ही जर प्रावीण्यप्राप्त खेळाडू असाल तर तुम्हाला स्पोर्ट्सचं सर्टिफिकेट पण लागणार आहे. प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त किंवा अंशकालीन पदवीधर कर्मचारी तुम्ही असाल तर त्याबाबतचा तुमच्याकडे सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. तुमच्या नावामध्ये काही बदल झाला असेल, एस एस सीच्या नावात काही बदल असेल, आता एखादे शक्यतो मुलींच्या बाबतीमध्ये हा बदल होतो, एखादी मुलगी असेल, त्या मुलीचं दहावीचं जे सर्टिफिकेट आहे त्याच्यावरती नाव वेगळं असेल, माहेरचं नाव असेल आणि बाकी सर्व डॉक्युमेंटवरती लग्न झाल्यानंतर डॉक्युमेंट चेंज केले असतील, नाव बदललं असेल, तर मग अशा केसमध्ये तुम्हाला नावामध्ये बदल असेल तर एक गॅझेट सर्टिफिकेट जे आहे ते करून घ्यावं लागतं, एक गॅझेट करून घ्यावं लागतं. हे गॅझेट करून घ्या म्हणजे हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो आणि एकदा गॅझेट केलं की सगळ्याच परीक्षांना हा प्रॉब्लेम मग दूर होतो. बघा, अराखीव महिला, मागासवर्गीय, आर्थिक दुर्बल घटक, खेळाडू, दिव्यांग, माजी सैनिक, अनाथ, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन पदवीधर कर्मचारी आरक्षणाचा दावा असल्यास हे जे सगळं मी वाचून दाखवलंय ह्या संदर्भातला आरक्षणाचा दावा असेल तर डोमासाईल सर्टिफिकेट पण लागणार आहे, हे लक्षात घ्या. त्यानंतर तुम्ही अनाथ असाल तर त्याबाबतचा दाखला आणि मराठी भाषेचं ज्ञान असल्याचा पुरावा. आता हे मराठी भाषेसाठी काही वेगळं द्यायची गरज लागत नाही, आपल्याला दहावीला मराठी हा विषय असतोच, त्यामुळे त्याच्यामध्ये होऊन जातं. तर हे सोळा प्रकारची लिस्ट त्यांनी दिलेली आहे. तर या सोळापैकी जिथे जिथे आपण पात्र आहे ते सगळे डॉक्युमेंट आपल्याला अपलोड करावे लागणार आहेत. तर हे महत्त्वाचे डॉक्युमेंट आहे, जी माहिती तुम्हाला द्यायची होती ती हीच माहिती आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला व्यवस्थित समजली असेल याची मला खात्री आहे. पुन्हा एकदा जाता जाता तुम्हाला एक महत्त्वाची सूचना सांगतो, एक गोष्ट सांगतो, ती म्हणजे या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय भरतीसाठी इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून ही एक रेकॉर्डेड बॅच उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. या बॅचचा खूप चांगल्या प्रकारे तुम्हाला फायदा होईल. इग्नाइट अकॅडमीच्या तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलेला आहे. पीडीएफ स्वरूपात नोट्स, टेस्ट सिरीज आहे. एक वर्षापर्यंत किती वेळा तुम्हाला ही बॅच पुन्हा पुन्हा पाहता येईल. आतापर्यंत हजारो विद्यार्थ्यांना आपल्या बॅचेसचा फायदा झाला आहे, तुम्हाला सुद्धा होईल. आणि या बॅचचा फायदा या एक्झामला तर होईल, पण इथून पुढे होणाऱ्या सर्व सरळ सेवा एक्झामला सुद्धा या बॅचचा तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे फायदा होईल. अधिक माहितीसाठी <clears throat> अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला संपर्क करा आणि बॅच जॉईन करण्यासाठी इग्नाइट अकॅडमीचे ॲप डाउनलोड करायचं आहे आणि बॅच जॉईन करायचे आहे. आणि याच प्रकारे वेगवेगळ्या एक्झामचे नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच इग्नाइट अकॅडमीचं आपलं हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं आहे.